स्वच्छतेची शिकवण देणाऱ्या संत गाडगेबाबांच्या जयंतीचं औचित्य साधून आज थुंकीमुक्त चळवळीच्या वतीनं जनजागृती मोहीम राबवली. विद्यार्थी आणि शिक्षकांनी Kolhapur आतील माऊली पुतळ्याजवळ थुंकीमुक्त आणि निरोगी Kolhapur ची शपथ घेतली. तसंच या परिसरातून फेरी काढून नागरिकांचं प्रबोधन केलं.
थोर समाजसुधारक आणि स्वच्छता प्रसारक संत गाडगेबाबा यांची आज जयंती. यानिमित्त थुंकीमुक्त चळवळ आणि राधाबाई शिंदे शाळेच्या वतीनं आज राजारामपुरीतील माऊली पुतळ्याजवळ थुंकीमुक्तीसाठी जनजागृती मोहीम राबवली. सार्वजनिक ठिकाणी थुंकणार नाही, परिसर स्वच्छ ठेवू अशी शपथ शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी घेतली. थुंकणारा नवरा नको ग बाई, काका मामा थुंकता तुम्ही, आजारी पडतो आम्ही, असे मुलांच्या हातातील संवेदनशील फलक उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होते. मुलांना जबाबदार नागरिक बनवण्यामध्ये शिक्षकांची भूमिका मोलाची असते. चांगले शिक्षक मुलांना लाभले तर पुढील पिढी व्यसनमुक्त घडेल असे उद्गार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपूरकर यांनी काढले. उघड्यावर थुंकल्यामुळे रोगराई पसरते, तसंच सार्वजनिक मालमत्ता विद्रूप आणि किळसवाणी बनते. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कारवाई झालीच पाहिजे. Kolhapur थुंकीमुक्त करण्यासाठी प्रत्येकानं जागरूक असलं पाहिजे अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. या उपक्रमासाठी नीना जोशी, दीपा शिपूरकर, विजय धर्माधिकारी, डॉक्टर देवेंद्र रासकर, अभिजित गुरव, ललित गांधी, कपिल मुळे, ललिता गांधी, मोहन सातपुते यांनी परिश्रम घेतले. यावेळी तात्या गोवावाला, डॉक्टर मकरंद ऐतवडे, अश्विनी माने, अल्लाउद्दीन बागवान, संघसेन जगतकर यांच्यासह राधाबाई शिंदे स्कूलच्या शिक्षिका आणि विद्यार्थी उपस्थित होते.